मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्या झाडाखाली गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले? ए पिंपळाचे झाड, बी सालचे झाड, सी आंब्याचे झाड, डी कडुनिंबाचे झाड. उत्तर आहे ए पिंपळाचे झाड. पुढचा प्रश्न, गंगा नदीचा त्रिभुज प्रदेश हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? ए धनुषाकृती त्रिभुज प्रदेश, बी बंदिस्त त्रिभुज प्रदेश, सी एकमुखी त्रिभुज प्रदेश, डी विहंगपाद त्रिभुज प्रदेश. उत्तर आहे डी विहंगपाद त्रिभुज प्रदेश. पुढचा प्रश्न, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र कोठे आहे? पर्याय पहा, ए नांदेड या ठिकाणी, बी नागपूर या ठिकाणी, सी यवतमाळ या ठिकाणी, डी चंद्रपूर या ठिकाणी. उत्तर आहे बी नागपूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, मल्याळम कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? पर्याय पाहूया, A Tamil Nadu, B Karnataka, C Kerala, D Maharashtra. उत्तर आहे सी केरळ या राज्याची भाषा आहे. पुढचा प्रश्न, खालील कोणती तापी नदीची उपनदी नाही? पर्याय पहा, A Purna, B Panjhra, C Dudhna, D Girna. पुढचा प्रश्न सी, उत्तर आहे सी दुधना. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, रायगड जिल्ह्याचे जुने नाव काय आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि विद्यार्थी आणि आपल्या मित्रांना हे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहेत, त्यांच्यापर्यंत शेअर करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.